कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या गुन्हेगारी राजीनामा पण दिलेला आहे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कोशिश झाला असं वाटत आज ती नीटची अवस्था आहे ती कधी नव्हती वीज शांत सौंद सगळ्या रस्त्यांना घेऊन असा दिला असा माझा अनेक आहे मी स्वतः त्या देत होतो तिथं मी सदस्य आमदार म्हणून तिथे एक प्रकारचं सामंजस्याचं वाचन काही लोकांनी सत्यता गैरवापर करण्याची भूमिका घेतली आणि त्याची दुष्काळ गेले काही महिने आज वीज वगैरे आपल्याला दिसत माझं स्वच्छ असे की राज्य सरकारने कोण आहे हे तर विचार न करता दूर कोणी कायदा हातात घेतो

महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका